हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज मी तुम्हाला आहे ना देवपूजा आणि परत स्नॅक्सचे पदार्थ दाखवलेला आहे. स्नॅक्स तर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मुलांचे आता स्कूल चालू असल्यामुळे मुलांचे सकाळचे टिफिन तर होतात, पण ते शूट करण्याच्या ह्याच्यामध्ये गडबड नाहीच जमत. तर असं जमायला काही नाही की मोबाईल हँडल करा आणि ते जेवणाचं करा, तर होतं, पण थोडंसं गडबड होते. आत्ता सुरुवात स्कूल सुरू झालेलं आहे, तर पहिले मी टाकतच होती टिफिनचे व्हिडिओ. तर आवडत असेल तर मी परत सुरुवात करेल सकाळचं रुटीन. सकाळचं रुटीन म्हटलं तर माझं 5 वाजल्यापासून ते सकाळी 10 वाजल्यापर्यंत असतं. 10 वाजायच्या आत म्हणजे सगळी कामं होतात, जसं घरातली टिफिन म्हणा, किचन साफसफाई म्हणा. त्यानंतर थोडंसं एडिटिंग करायचं काम चालू असतं. एडिटिंगचं काम झाल्यानंतर मुलांना मी स्कूलमधून घेऊन येते आणि त्यानंतर आवाज टाकते. व्हिडिओ अपलोड करायला तर 2-3 वाजतातच. कधी कधी लवकर अपलोड झाला की मग लवकर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतो, वेळ झाला तर मग उशिरा व्हिडिओ तुमच्याकडून पोचतो. तर असो, व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करा, या ताईला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. आणि ज्या कोणी नवीन माझे व्हिडिओ पाहत असेल तर त्यांनी सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून माझे व्हिडिओ पडल्यानंतर ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि बेल आयकॉनची जे असतं ना ते तुम्ही प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्याकडे पटकन पोहोचतील. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हाला काय काय पाहायला आवडेल व्हिडिओमध्ये, म्हणजे जसं मी आता कुकिंगचेच जास्त करून तुम्हाला व्हिडिओ दाखवते. मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा, मुलांना शिस्त कशी लावायची, तिथून सुरुवात, आणि देवघर कसं साफ करायचं, देवघराचे छोटे छोटे टिप्स म्हणा तेही दाखवेल. मुलांच्या आहारामध्ये काय काय हवं असतं आणि त्यांच्या वाढीसाठी कुठले कुठले प्रोटीन्स, परत आहारामध्ये काय देणं गरजेचं असतं तेही मी तुम्हाला दाखवेल. तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगू शकता की ताई तू मला हे हे व्हिडिओ दाखव आणि हे हे कर. तर असो, व्हिडिओला सुरुवात करते. तर मी आज तुम्हाला आहे ना मेदूवडाच दाखवलेला आहे. असो, व्हिडिओ स्किप न करता पाहावा. आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
चला तर ताईंनो, मी आता आहे ना तुम्हाला उडदाची डाळ किती घेतलेली दाखवत आहे. 2 वाट्या उडदाची डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि अर्ध्यापेक्षा कमी तांदूळ. हे डाळी आणि तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचे. पाहू शकता ह्या वाटीनेच मी माप घेतलेलं आहे. 2 वाटी उडीद डाळ, 1 वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटीपेक्षाही कमी तांदूळ घ्यायचे आहे. व्यवस्थित असं नळाखाली स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण की उडदाच्या डाळीला आहे ना जास्त पावडर लावलेली असते, त्यामुळे ती चोळून अशी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे. पाहू शकता डाळींना किती पावडर वापरलेली असते. शक्य असेल तर घरची डाळ ज्यांच्याकडे असेल ती वापरावी. शहरामध्ये राहायचं असेल तर मग अशा डाळी खाणं गरजेचंच असतं, कारण की दुसरा पर्याय नाहीच आहे. 3-4 पाण्याने स्वच्छ असं धुवून घ्यावं आणि 4 ते 5 तास भिजत ठेवावी. डाळ ही भिजत झाल्यानंतर मिक्सरला बारीक अशी डाळ वाटून घ्यायची आहे. साधारण पाणी वाटूनच डाळ वाटायची आहे. 2 माझे मिक्सरचे भांडे बारीक केलेले आहेत, 2 बॅच झालेले आहेत. तर पूर्णपणे अशी डाळ वाटून झालेली आहे. त्यामध्ये कोथिंबीर, नारळाचे तुकडे खरं तर तुम्ही स्किप करू शकता, कारण की त्यामुळे माझं थोडंसं असं गडबड झाली. मी तुम्हाला दाखवेल ते. चवीनुसार मीठ हे जास्तच वापरा, कारण की पीठ जास्त क्वांटिटीमध्ये आहे. आणि जिरं टाकून मस्त फेटून घ्यायचं आहे. एका साईडला नारळाची चटणी झालेली आहे, ते तुम्हाला मी दाखवलेलं आहे. या भांड्यामध्ये नारळाचे जे तुकडे असतात ना, ते खालच्या भांड्यामध्ये अटकून मग ते जास्त पीठ पडलं जातं. हा माझ्या आजचं चुकीचा प्रकार झालेला आहे. तर शक्यतो मी टाकतच नाही, पण मिस्टरांची जबरदस्ती होती की तू हे टाक, छान लागतं. तर असो, ट्राय केलं, पण मला ते आवडलेलं नाही आहे नारळाचे तुकडे. बाकी सगळं चवीला खूप सुरेख असं झालेलं. तर मुलांचा टिफिन हा झालेलाच, हे स्नॅक्ससाठीच ठेवलेलं. आज मिस्टर घरी असल्यामुळे त्यांना हे स्नॅक्सचे पदार्थ खूप आवडतात. तर पाहू शकता की माझ्याकडे हे भांडं आहे. भांडं ज्यांच्याकडे नसेल तर त्यांनी हाताने केलं तरी चालेल, पण सोप्या पद्धतीने खूप असं म्हणजे पटकन होऊन जातं आणि वेळही वाचतो, हात खराब होत नाही. मला हे भांडं घेऊन खूप 12-13 वर्ष झाले असेल, खूप जुनं आहे. मला हेच छान वाटतं. असो, ज्यांना जे सोयीस्कर वाटतं ते यूज करावं, शक्यतो भांडंच यूज करावं. तर एक बॅच झालेली आहे, काढून मी घेत आहे. पाहू शकता सुरेख असे लालसर असे भाजून घ्यायचे, पिवळसर असे काढायचे नाही, लालसरच काढायचे. त्यामुळे असं क्रिस्पीपणा येतो. त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकल्यामुळे थोडासा असा क्रिस्पीपणा जास्त दाखवतो. आणि उडदाची डाळ नुसती असेल ना तर चिकट चिकट असे होतात. त्यामध्ये 2 डाळे आणि तांदूळ मिक्स केले की एकदम छान आणि क्रिस्पी असं लागतं. तर पाहू शकता की एकदम छान असा मेदूवडा झालेला आहे. दुसरी बॅचही मी तळून घेत आहे.
या पिठामध्ये जास्तीत जास्त 25 ते 30 होऊ शकतात. तर आमच्या चौघांना हे खूप होतं, म्हणजे एका टायमिंगचं स्नॅक्सचा जेवण म्हटलं तरी चालेल, हा प्रकार आहे. असो, गृहिणीला जर येत असेल तर घरी हे मुलांच्या फरमाईशी खूप वाढतातच आणि मला हे प्रकार मध्ये आधी करावेच लागतात मुलांना आणि मिस्टरांना. जास्त करून आमच्या घरी नॉनव्हेज नसल्यामुळे हे पदार्थ जास्तच होतात. जास्त तळण तर नसतं तर कधीतरी 15 दिवसातून एकदा ठीक आहे. आणि पावसाळ्याच्या दिवसात थोडंसं असं वेगळं असं खायला खूप आवडतं. तर असं व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. सकाळी तर हे प्रकार झालेले सुरेख असं झालेलं, तर पाहू शकता हे सुरेख असे निघालेले आहेत, कारण की त्याच्यामध्ये नारळाचे तुकडे पडलेले नाहीत. आता ह्या पॅचमध्ये तुम्हाला मी दाखवू शकते की पहिलं व्यवस्थित झालेलं आहे, त्यानंतर त्यामध्ये थोडासा नारळाचे तुकडे अटकल्यामुळे मध्येच अटकले की ते पीठ कसं खाली खाली येत जातं, त्यामुळे थोडंसं माझं ह्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम झालेला आहे. कृपया ताईंनी नारळाचे तुकडे टाकू नका, खोबऱ्याचे तुकडे, नारळाच्या खोबऱ्याचे तुकडे टाकू नका. तर पाहू शकता एकदम सुरेख असं मेदूवडा झालेला आहे. त्यानंतर देवपूजा करायला घेतलेली आहे. आजची देवपूजा पाहू शकता एकदम सुरेख अशी झालेली आहे. हे जास्वंदाचं फूल छान आलेलं आहे आणि गुलाबाची फुलं तर माझ्याकडे होतीच, त्यामुळे व्यवस्थित अशी देवपूजा झालेली आहे. तर लापसीचा हा प्रकार तुम्हाला दाखवत आहे. एक मोठी वाटी लापसी मी घेतली आहे, अंदाजे 150 ग्राम आहे आणि गूळ अर्धी वाटी आहे आणि ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. तर 3 ते 4 चमचे असे तूप मी घेतलेलं आहे. तुपाची क्वांटिटी थोडी जास्त लागते आणि मोठा बाऊल जो आहे तो 150 ग्राम आहे लापसी आहे. व्यवस्थित चाळून आणि पाखडून घ्यायची, जेणेकरून त्यामध्ये काही घाण आहे ते पाहून घ्यायची. लापसी ही 5 मिनटं व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे परतून घ्यायची आहे, जेणेकरून एकदम सुंदर असा तुपट असा वास लागतो. तर पाहू शकता की लापसीचा कलर हा पिवळाच असतो, त्यामुळे ते भाजल्यावर अशी वेगळी दिसत नाही, त्याच ह्याच्यामध्ये दिसते. तर अंदाजे कमी गॅसवर 5 मिनटं असं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं. जसं आपण रवा रवा असा शिऱ्यासाठी भाजून घेतो ना, तसंच हा लापसीचा प्रकार हा भाजून घ्यायचा. लापसी ही गव्हापासून बनलेली आहे, घरीही करता येते. गव्हाचे अख्खे गहू धुवून वाळवून घ्यायचे, त्यानंतर ते मिक्सरला बारीक करायचे आणि जो जाडसरपणा असतो ना ते चाळून घेऊन खाली जे पीठ राहतं ते गव्हामध्ये यूज करायचं आणि जे तुकडे तुकडे असतात ना त्यापासून लापसी होते. पौष्टिक असा पदार्थ आहे, मुलांना हा आवर्जून खायला द्यास. लापसी ही गोडच प्रकारची असते. तर व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे, व्यवस्थित असं भाजायची आहे, जेणेकरून त्याचा असा कच्चट असा स्मेल काढून टाकायचा. सुरेख अशी लागते. मी 5 मिनटं असं भाजून घेतलेले आहे. त्यानंतर जे तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील ते, माझ्याकडे थोडेसे काजू होते त्यामुळे मी काजू टाकलेले आहेत. नसले तरी चालेल, स्किप करू शकता. मनुकेही खूप सुंदर लागतात त्यामध्ये, पण माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी ते नाही यूज केले. तर तुम्ही त्यामध्ये ड्रायफ्रूटचे प्रकार तुमच्याकडे जे असेल काजू, बदाम, पिस्ता, मनुके ते टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता. व्यवस्थित असं फ्राय झाल्यानंतर त्याच वाटीने 2 वाट्या आणि अर्धी वाटी अशी म्हणजे 2.5 वाट्या पाणी वतायचं आहे, कारण की गहू आहेत, गव्हाचे हे प्रकार शिजायला हा वेळच लागतो. आणि त्यानंतर गूळ हा अर्धी वाटी म्हणजे बाऊलचा जो प्रकार आहे त्यामध्ये ते अर्धी वाटी जो आहे बाऊलचा त्या प्रकारे, जेणेकरून तुम्ही पाव किलोला थोडंसं कमी गूळ टाकला तरी चालेल. गूळ त्यामध्ये विरघळायचा आणि थोडीशी चिमूटभर मीठ टाकून एक उकळी आणून द्यायची. पाहू शकता मी चवीनुसार एकदम साधारण असे मीठ टाकलेलं आहे. गूळ हा काळसरच असतो, तोच प्रकार घ्यावा, पिवळा गूळ घेऊ नये. तर तो गूळ हा पोळ्यासाठी घ्यावा आणि लापसीसाठी हा गूळ घ्यावा. पाहू शकता एक उकळी आल्यानंतर मी कुकरची शिट्टी 4 ते 5 अशा शिट्ट्या मी करून घेतल्या आहे. कुकर थंड झाल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. सुरेख अशी लापसी झालेली आहे आणि चवीला तर अप्रतिम झालेली. तुम्ही एकदा करून पहा. त्यामध्ये पाण्याचा थोडाही अंश राहिलेला नाही आहे आणि व्यवस्थित अशी शिजलेली आहे. 4 वाट्या हे होते, म्हणजे पोटभर असं जेवण म्हटलं तरी चालेल. लापसी खाल्ल्यानंतर तुम्हाला काही जेवायची गरज नाही आहे. तर असं व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. आणि तुम्ही एकदा करून पहा लापसी सुरेख अशी लागते. तर असो व्हिडिओ मी इथेच थांबवते. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये.